पावसाचे दिवस आणि मराठा आरक्षणाचा विषय आणि मोठ्या प्रमाणात आंदोलनासाठी मुंबईत जमलेली गर्दी, मुंबईत आंदोलकांचा आंदोलकांची गैरसोय होऊ नये म्हणून मुस्लिम समाजाने मुंबईमधील ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणच्या मशिदी खुल्या करून दिल्या त्यांना निवारा म्हणून, कारण पावसाचे दिवस आहेत. आणि त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींनी जेवणाची व्यवस्था चांगल्या प्रकारची करून आमच्याकडे सुपूर्द केली आणि आम्ही आम्ही त्या ठिकाणी पोचवू शकलो. त्या माता भगिनींचं मनापासून कौतुक, आभार. कारण शक्यतो पिंपरी चिंचवड शहरामधून बऱ्याच प्रमाणात पिंपरी चिंचवड शहर हे मुंबईच्या जवळ असल्यामुळे इथून आम्ही त्या ठिकाणी जाणं आम्हाला जवळ होतं, म्हणून पिंपरी चिंचवड शहरातून मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाने त्या ठिकाणी मदत पोहोचवण्याचं काम हे मराठा बांधवांसाठी केलेलं आहे. म्हणून मुसलमान आणि मराठा हम सब है भाई भाई अशा प्रकारच्या त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांना जे आरक्षण मिळाले त्या आरक्षणाला आमच्या शुभेच्छा. नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. मी खाजाभाई शेख, आर पी I Athawale, Maharashtra Pradesh सरचिटणीस, अल्पसंख्याक आघाडी. आताच आपण आनंदाची बातमी ऐकली, ती म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन महाराष्ट्रभर, सबंध महाराष्ट्रभर उभं केलं, त्या आंदोलनाला यश मिळले आणि हे यश ह्या सर्व तमाम मराठा बांधवांसह जी त्यांना मदत केलेली अनेक अनेक समाजाचे अनेक अनेक ठिकाणावरून अनेक वेगवेगळे पदाधिकारी पक्षाचे आणि आमच्या मुस्लिम समाजाचाही फार मोठा त्याच्यामध्ये वाटा आहे. महाराष्ट्रामधून अनेक ठिकाणावरून त्या ठिकाणी आंदोलन आंदोलनस्थळी पाणी, जेवण हे देण्याचं काम त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी पण केलेलं आहे. त्यांचंही मनापासून अभिनंदन, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात हे नियोजन करणं सोपं नव्हतं. मनोजदादा पाटील यांनी जे निस्वार्थपणे जे आंदोलन उभं केलं त्या आंदोलनाला आमच्या केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा पाठिंबा होता आणि आहे. मराठा आंदोलनाला आठवले साहेबांचा पाठिंबा आहे. ज्यावेळेस जागोजागी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलन झाले, म्हणजे स्थानिक पातळीवर जागोजागी ज्यावेळेस आंदोलन झाली त्यावेळेस रिपब्लिकन पक्षाच्या अनेक शहरांमध्ये त्या ठिकाणी स आंदोलकांना पाठिंबा मिळालेला आहे. तसंच माझ्या पिंपरी चिंचवड शहर मुस्लिम समाजाच्या वतीनेही आम्ही पाठिंबा मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे आणि पिंपरी चिंचवड शहरामधून खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आंदोलनस्थळी अन्न, पाणी आणि ज्या आवश्यक सुविधा आहेत त्या घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आमच्या घरातील महिला भगिनींनी त्या ठिकाणी आम्हाला मोलाची साथ दिली, त्यांचंही मनापासून कौतुक. कारण मराठा आणि मुसलमान हे दोन्ही सख्या भावासारखे आहेत. मराठा मराठा बांधव हा आमचा मोठा भाव आहे, म्हणून आज त्यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी त्या ठिकाणी कठीण परिस्थितीमध्ये आज आम, आमच्या मुस्लिम समाजाने पाठिंबा त्यांना दिलेला आहे आणि त्या ठिकाणी मुस्लिम समाज त्यांच्या बरोबर उभा राहिलेला आहे. कारण प्रत्येक गावामध्ये, गावकोसात कुठेही गेलात तरी मराठा आणि मुसलमान एकत्र वावरताना आपल्याला दिसतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आज आपण वावरतोय, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये सर्व ठिकाणी मराठा आणि मुसलमान बांधव हे आपला आपणास एकत्र वावरताना दिसत आहेत. काही थोडा अपवाद राजकीय सोडला तर त्याच्यामध्ये आपल्याला राजकीय अपवाद सोडला तर त्याच्यामध्ये आपल्याला सर्व ठिकाणी मराठा आणि मुसलमान बांधव एकत्र रोजीरोटी करताना दिसतायत, वावरताना दिसतायत, प्रत्येकाच्या सुखदुःखात वा येताना दिसतायत. म्हणून ज्या आंदोलनाला यश आलंय खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटील तसंच सबंध महाराष्ट्रातून मराठा बांधव त्या ठिकाणी मुंबईमध्ये आरक्षणासाठी एकवटला होता, त्या मराठा बांधवांचं पण खूप खूप कौतुक. कारण एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये इतक्या दिवस त्या ठिकाणी राहिले आणि त्याचं श्रेय मनोजदादा जरांगे पाटील तसंच जे संबंध महाराष्ट्रामधून आलेले आंदोलक यांना जाते आणि त्यांना येणाऱ्या ह्या आरक्षण मिळाले त्या आरक्षणाला आमचा आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं आणि आरपीआय आठवले पक्षाच्या वतीनं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. तसंच गणेश उत्सव चालू आहे, माझ्या तमाम गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता ईद ए मिलाद म्हणजेच पैगंबर जयंती हा सणही आता येऊन ठेपलाय. मेरे तमाम आशिकाने रसूल को तहे दिल से ईद मिलाद की पुरखुलूस मुबारकबाद. जय हिंद, जय भारत, खुदा हाफिज.